नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघा ही तोतापुरी कैरी आहे, ही खूप जास्त आंबट नसते, तर आज ह्याची आपण चटणी बनवणार आहोत. तर मस्त बघा, आता पहिले ह्याची साल काढून घ्यायची आपल्याला. अगदी गोड आंबट तिखट अशी मस्त चटपटीत चवीची ही चटणी नक्की बनवा, खूप छान लागते खायला. घरात भाजीला काही नाही तरी तुम्ही ही चटणीसोबत पण चपाती खाऊ शकता किंवा जेवणामध्ये तोंडी लावायला जेवणाची लज्जत वाढवणारी ही चटणी आपण बनवणार आहोत. कैरी बघा सोलून घेतले, त्यानंतर अशी बारीक बारीक आपण कापून घ्यायची आहे. ह्याच्या चिरा करायच्या आहेत आपल्याला, त्या बारीक करायच्या आहेत, म्हणजे खूप पण एकदम बारीक नाही केल्या आहेत. मी तुम्हाला दाखवले बघा जसं व्हिडिओमध्ये तशा लहान लहान चिऱ्या करून घ्या, कारण त्याच्यामुळे कैरी आहे ना लवकर शिजेल, कारण आपण यामध्ये पाणी जराही टाकणार नाही आहे. ही चटणी तुम्ही अख्खी वर्षभर जरी ठेवली तर ही एकदा बनवा आणि वर्षभर खा, अशी ही चटणी आज आपण बनवणार आहोत. तर आपण बघा ही कापून घेतलेली आहे. आता मी ह्या वाटक्यामध्ये स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण यामध्ये मसाले लावून घ्यायचे आहेत. तर इथे आपण आपल्या आवडीनुसार मसाले टाका. ही आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, यामुळे काय होतं मस्त चटणीला कलर येईल. आणि ही आहे पाव चमच्यापेक्षा पण कमी आपलं तिखट आहे. त्यानंतर धना जिरा पावडर अर्धा चमचा आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण ना कैरीला पहिले लावून घ्यायचे, म्हणजे ना ते सगळ्या बाजूला छान लागल्या जातात. आता यामध्ये एक छोटा चम्मच तेल टाकायचे, आपण पोहे खातो ते, आणि सर्व मसाले छान असे लावून घ्यायचे आहेत आपल्याला कैरीला. मैत्रिणींनो, नवीनच असाल तुम्ही, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे हिला प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपले मसाले लावून झालेले आहेत. आता आपण चटणी बनवूया. आता इथे मी टोप ठेवून घेतलेला आहे, गॅस पण आपण चालू केला आहे. अगदी थोडंसं तेल टाकले, तेलाचं म्हणजे वापर अगदी कमीच करायचा आहे आपल्याला. तेल बघा खूप गरम झाले ना, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. या इथं मोहरी टाकले मी पाव चमचा फोडणीला आणि पाव चमचा जिरं. आता ही कलोजी आहे, ही मी पाव चमचा घेतलेली आहे.
आता अशी छान परतून घ्यायची आहे. मोहरी छान फुटली ना, जिरं पण आपल्याला जास्त जाळायचं नाही आहे. आता मी गॅस चालू केला आहे, कारण खरंच तेल खूप गरम झालं होतं म्हणून बंद केला होता मी. आता ही फोडणी आपली मस्त झालेली आहे बघा. आता आपण मसाला लावून घेतलेली जी कैरी आहे ही यामध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व कैरीला छान असा मसाला लागलेला आहे आणि आपण कैरीला लावून जेव्हा मसाले टाकतो ना, मग ते जळत नाहीत, करपत नाहीत. आता आपण हे परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी बारीक केलेला आहे आणि यावरती आपण एखाद मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. तर बघा कैरीमध्ये पण पाणी असतं आणि आपण यामध्ये अजिबात पाणी टाकणार नाही आहोत. आता आपण छान अशी परतवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचं आहे. गूळ इथे मी 100 ग्रॅम इतका आहे. आता हा गूळ आपण सर्व मिक्स करून घ्यायचा. तर मी सर्व गूळ टाकून घेतलेला आहे, कारण आपल्याला जर ही डुबती पाहिजे, म्हणजे ह्याचा जो रस आहे तो थोडा जास्त करायचा. कैरी जर डुबती राहिली ना तर ती खराब होत नाही आणि ही तुम्ही वर्षभर ठेवू शकता. आता गूळ आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं मी. तर बघा गूळ आहे छान वितळला गेलेला आहे आणि सर्व एकजीव झालेला आहे. थोडीशी कैरी कच्ची वाटते अजून. तर आता आपण परत एकदा झाकण ठेवूया. अगदी थोड्या वेळासाठी परत एकदा मी झाकण ठेवते. बघा चटणी आपली किती छान तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते. कैरी पण छान शिजल्या गेलेली आहे. पाहू शकता खूप छान अशी एकदम मऊ शिजल्या गेले कैरी. आता इथे मी गॅस बंद करते. थोडंसं पातळ वाटते याचा रस्सा, पण बघा थोड्या वेळानंतर हे एकदम घट्ट होईल थंड झाल्यावर. तर मैत्रिणींनो बघा चटणी इतकी छान झालेली आहे, खायला अगदी कमाल लागते, अप्रतिम लागते. तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक पण करा. आता आपण बघा एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते. जबरदस्त झालेली आहे, खूप छान झालेली आहे. नक्की बनवा, एकदा बनवा आणि वर्षभर खा.
पाहू शकता. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.